तिला शिकवलं ज्योतिबान, दिलं विद्येचं महान दान, दिली करून ज्ञानाची जाण, आपल्या जीवाचं करून रान. काळ्या तनूच्या काळ्या मनूच्या, काळ्या तनूच्या काळ्या मनूच्या रूढीला लावली आग. माळ राणी फुलवली बाग, सावित्रीबाईचा त्याग. माळ राणी फुलवली बाग, सावित्रीबाईचा त्याग.
आज तुम्हाला सावित्रीबाई बद्दल दोन शब्द सांगणार आहे. होय होय, मी सावित्री बोलते. मी तुमची आई सावित्री आणि तुम्ही माझ्या लेकी. माझ्या लेकी आता शिकून खूप मोठं झाला. मला हे पाहून खूप आनंद होत आहे. तुम्ही सुद्धा शिक्षणातून अनेक सावित्रीच्या लेकी घडवा. तीच माझ्यासाठी जयंती आणि तीच माझ्यासाठी आदरणीय जरी.
सर्वांना माझा नमस्कार. मी सावित्री बोलते. तुमच्यातील बरेच लोक मला ओळखत असतील. माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. संपूर्ण भारतभर माझा जन्म बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. माझ्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले. लग्नानंतर माझ्या पतीने मला लिहायला व वाचायला शिकवले. ज्योतिबांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्या काळी मुलींना शिकायला फार विरोध होता, परंतु माझ्या पतीने मुली शिक्षित व्हाव्यात यासाठी स्त्री शिक्षण सुरू केले आणि या सत्कार्यात मी त्यांची साथ दिली. त्यांच्यामुळे मला पहिल्या महिला शिक्षकांचा दर्जा मिळाला. समाजातील लोक मला त्रास देऊ लागले. माझ्यावर शेण फेकणे, दगड मारणे, शिव्याशाप देणे हे मी रोज सहन केले. अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा मी डगमगले नाही. मी माझे कार्य सुरूच ठेवले. आज माझी तुमच्यासमोर एकच मागणी आहे. आजही समाजामध्ये मुलींवर अत्याचार होतात, मुली सुरक्षित नाही. आजही काही मुली शिक्षणापासून वंचित आहे. मी सुरू केलेले कार्य तुम्ही पुढे घेऊन जावे हीच माझी इच्छा आहे. तेव्हाच मला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पित होईल. तेव्हाच मला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पित होईल. धन्यवाद.
माझे नाव दिया आकाश जाधव आहे. ओळखलात का मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोलले नसते, पण माझी व माझ्या लेकीची अवस्था पाहता मी तुमच्यासोबत बोलत आहे. माझ्या माझ्या लेकीने मला फोटो ठेवून देवी बनवून टाकले, याचे दुःख मी तुमच्या पुढे खोलतोय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतोय. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतोय. 1 जानेवारी 1848ला पुणे येथे पहिली मुलीची शाळा काढली. त्या शाळेची शिक्षिका म्हणून जेव्हा मी शिकवायला जायची ना, तेव्हा मला लोक म्हणायचे, चालले मोठी मॅडम शिकवायला, अरे हिला तर दगड गोट्याने ठेचून काढा, एवढ्याने नाही झाले तर हिच्या तोंडावर पान खाऊन थुका. तरीही तेव्हा ते खरंच बोलले नाही, तर तिच्या अंगावर शेणाचा दगड व गोट्याचा व विष्ठेचा मारा केला. तरीही मी घाबरले नाही, माझा संघर्ष चालू ठेवला.
मी सावित्रीबाई फुले बोलते. होय, तीच जिच्या हातात पुस्तक होते म्हणून समाजाने दगड उचलले, पण मला थांबवू शकले नाही, कारण माझ्या हातात फक्त पुस्तक नव्हती, एक क्रांतीची मशाल होती. मी जन्माने एक साधी शुद्ध स्त्री, पण मनाने स्वातंत्र्य प्रश्न विचारणारी. स्त्री शिकली तर काय बिघडेल, स्त्री शिकली तर काय बिघडेल, हा प्रश्न मी समाजाला विचारला तो उत्तर मिळालं ना. अपमान, शिव्या, बहिष्कार, रस्त्यावर चालताना अंगावर शेण टाकलं गेलं, दगड मारले गेले, पण मी थांबले का? नाही. माझ्या पिशवीत दुसरी साडी होती. अपमान पुसून मी पुन्हा शाळेत गेले, कारण मला माहीत होतं शिकण्याशिवाय मुक्ती नाही. ज्योतिराव माझे सहचर होते, पण लढा फक्त आमचा नव्हता, तो प्रत्येक मुलीचा होता जिच्या हातात बाहुली दिली गेली पण पुस्तक नाही. मी पहिली मुलीची शाळा सुरू केली, विधवा स्त्रियांसाठी आश्रय दिला, बाल हत्या थांबवण्यासाठी आवाज उठवला, कारण स्त्री म्हणजे ओझं नाही, ती समाजाची शिल्पकार आहे. आज मी तुम्हाला विचारते, तुम्ही शिकत आहात? बोला ना, तुम्ही शिकत आहात? प्रश्न विचारत आहात? आणि न्याय दिसला तर गप्प बसत आहात का? लक्षात ठेवा, मी सावित्री आहे कारण मी लढते. तुम्हीही सावित्री होऊ शकता जर अन्यायाविरुद्ध लढाल तर. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, एक मुलगा शिकला तो एकटा शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ती पुरा घराला शहाणी करते. माझा आवाज आजही जिवंत आहे तुमच्या विचारात, तुमच्या शिक्षणात आणि तुमच्या धैर्यात. जय शिक्षण, जय समता. धन्यवाद.